अकोले तालुक्यातील निंब्रळ येथील तरुणांनी एकत्र येत मंदिरांना टाळे ठोकले होते. विश्वस्त विश्वासात घेत नसल्याचा आरोप या तरुणांनी घेतला होता. यावर आज ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामसभेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला.
काय आमची इच्छा नाही, तुम्ही तिथून काढावा. मला सगळ्यांचं म्हणणं एवढंच होतं का तुम्ही सगळ्या गावाला सांगायचं होतं आणि हा आनंद सगळ्या गावाने साजरा करायचा.
वाद मिटल्याचं तरुणांनी सांगितलं तर गावच्या विकास कामांसंदर्भात उपसरपंच अनिल वाघचौरे यांनी माहिती दिली.
कोणत्या विषयावर झाली?
पहिलं म्हणजे अं, सरकारी आपली मा- माझी बहीण लाडकी बहीण या अनुषंगाने माहिती देण्यासाठी झाली. आणि दुसरं असं का ट्रस्टीचं मंदिरांक तरुण वर्गाने उठाव केला आणि मंदिरांकडे दुर्लक्षित आहे, त्या त्या संदर्भात अं, मंदिरांना टाळे लावण्यात आली होती. मग त्या अनुषंगाने ती अं, गदारोळ जरी झाली असेल तर त्याच्यामध्ये तरुणांचा रोष व्यक्त दिसला त्याच्यामध्ये, परंतु आमच्या अधिकारात जेवढं होतं तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केला.
परंतु अ, ग्रामपंचायत अ, पातळीवरती ज्या तरुणांना मंदिराला किंवा याला टाळे ठोकण्याची वेळ काय?
ट्रस्टीचा थोडा ट्रस्टीचा कारभार थोडासा नाराजी, ट्रस्टीचं दुर्लक्ष त्याच्यामुळे झालं, त्या त्यांना ती वेळ आली दखल न घेतल्याबद्दल, ट्रस्टीने दखल न घेतल्यामुळे.
आता हा वाद मिटलाय का?
वाद मिटवा म्हणजे आज ट्रस्टीला ग्रामसभेसमोर त्यांना अं, कळवण्यात आलं आहे की असं असं तरुण वर्गाचं म्हणणं आहे, त्या त्याची दखल घ्यावा आणि मारुती मंदिराचे टाळे वगैरे खोलण्यात यावे.
यानंतर ट्रस्टीचा कारभार सुरळीत चालेल असं वाटतं?
नाही नाही आज तर अं, सर्व ग्रामस्थांच्या मागणीनुसार ट्रस्टीचा कारभार व्यवस्थित अं, करण्याची त्यांना प- विनंती करण्यात आली आहे, परंतु ती बरखास्त करावा असं कोरम कोरम पूर्ण असलेल्या ग्रामस्थांनी मागणी केली. आम्ही सदर ट्रस्ट बरखास्तीस अं, ग- धर्मदाय आयुक्तांना कळवू.
आणि विकासावरच्या मुद्द्यावरती कोणत्या मुद्द्यावरती चर्चा झाली?
विकास म्हटलं तर पंधरा पंधरा वित्ताच्या आयोगाच्या व्यतिरिक्त डॉक्टर किरण लहामटे यांनी सध्या निळवंडे ते म्हाळादेवी निंब्रळ या कामासाठी पाच कोटी दिले. त्याच्या त्यानंतर त्याच्या आधी झेडपीतून त्यांच्याच मार्फत अं, सात लाख रुपयाचं झे- झेडपीचं काँक्रीटीकरण झाले. परत आता नवीन अं, मंजुरी भेटलेली, म्हणजे त्याचे पैसे सुद्धा पडलेले आहेत अकाउंटला. आणि परत दहा ठक्कर बाप्पा योजनेतून दहा लाख दहा लाख रुपये थाळ्याच्या वाडी काँक्रीटीकरणासाठी मंजूर करण्यात आले आमदार साहेब आम- आमदार साहेबांमार्फत. आणि त्यानंतर पस्तीस लाख रुपयाचं मंगल कार्यालयासाठी आमदार साहेबांचा निधी आहे. त्याचबरोबर माजी खासदार लोखंडे साहेब यांचा सुद्धा दहा लाख रुपयाचा निधी आहे. त्या त्या त्यापुढे आदिवासी उपयोजनेतून एकोणपन्नास लाख पन्नास हजाराची थाळ्याची वाडी पाईपलाईन पाणी पुरवठा सुनीताताई भांगरे यांच्या प्रयत्नातून पूर्णत्वास झालेली आहे. त्याचबरोबर माजी आमदार बाबा पिचड भाऊ यांच्या प्रयत्नातून तीर्थ विकास क्षेत्रातून चार कोटी रुपये निधी मंजूर तात्काळ निधी मंजूर झाला, पण तात्काळ निधी साठ लाख रुपये प्रगतीपथावर काम चालू आहे.
आणखी कोणती विकास कामे आता तुम्ही?
पंधरा टक्क्याची भरपूर आहेत, परंतु त्याचे डिटेल्स देत नाही, कारण तो सरपंचाने किंवा तो डायरेक्ट सरकारचा निधी जमा असतो ग्रामपंचायतमध्ये, मग काय उल्लेख केला पाहिजे असं काही नाही. पण हा जो निधी आहे तो पाठपुरावा करून मिळवलेला आहे. चौदा महिने झाले सरपंच होऊन एक आनंदमय असं मला जीवनात सुकून मिळाला. कॅनलवाल्या मागच्या वर्षी तुम्ही स्वतः त्याच्यावरती न्यूज केली होती आणि त्याच्या त्या न्यूजचा पाठपुरावा दत्तू काशीनाथ टिपणे यांच्या घराचा पाठपुरावा तुम्ही केला. त्यात सुनीताताई असतील, आमदार साहेब असतील, यांनी यांच्या मार्फत त्या कुटुंबाला दोन लाख रुपये मिळवून देण्याचं काम प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. एका गरीबाला एक घर उभं राहिलं.
आपण मंदिराला टाळं ठोकलं होतं, तर या पाठीमागचं कारण काय होतं?
आमच्या तरुण मित्रांच्या भरपूर मागण्या होत्या. जेवढ्या मागण्या होत्या त्या रितसर आम्ही ग्रामपंचायतला एक कागदावर सगळ्या लिहून ग्रामपंचायतपर्यंत देऊन त्यांची उशी आमच्याकडे आहे आणि या मागण्या आमच्या ग्रामपंचायतनं घेऊन त्यांच्या अंडर घेऊन ट्रस्टीला पत्र देऊन ट्रस्टीला समोर बोलून आमच्या सर्व मागण्यांचं निरसन झालेलं आहे. पण सर्वच मागण्यांचं निरसन झालेलं नाही. या पलीकडे आता मंदिराला काय टाळे ठोकले ते त्यांच्या सर्व आश्वासनावर आम्ही ते टाळे खोलणार आहे. पण यापुढचे जेवढं जेवढं त्यांना आम्ही दिलंय ते जर व्यवस्थित मुद्द्या मुद्देसूर जर आलं नाही तर आम्ही परत या गोष्टीला सर्व तरुण एकत्र येऊन पुन्हा जे काय करायचं ते आम्ही त्यांना पहिलं कळून आम्ही आता इथून पुढे या गोष्टी करू.
परंतु तुम्ही टाळे ठोकण्यापूर्वी ट्रस्टीला या संदर्भात सूचना दिली होती का?
आम्ही त्यांना व्हॉट्सअपद्वारे आमच्या अंबिका मातेचा ग्रुप आहे त्या ग्रुपद्वारे त्यांना सर्वांना माहित होतं. सर्व रात्रीचे बारा बारा एक एक वाजेपर्यंत वाचित होते. फक्त त्यांनी वाचलं, कृतीत काहीच नाही आणलं. ते जर चार दिवसापूर्वी जर येऊन पोरांना म्हणले असते, गावातलेच मुलं होते सगळे, गोरगरिबांचे होते, त्यांचे होते, आमचे होते, गोरगरिबांचे होते, ते जर आले असते एक सामंजस्याने तिथल्या तिथं हा प्रश्न मिटला असता. याला मीडिया झाली नसती, ग्रामपंचायत झाली नसती, मिटिंग झाल्या नसत्या. या चुका सर्वस्वी आमच्या सुद्धा पुढाऱ्यांच्या आहे आणि ग्रामपंचायतचे.
आता तुम्ही समाधानी आहात?
आता आम्ही समाधानी आहे, पण कुठेवर जर याचं पुढे निरसन जर झालं नाही तर आम्ही परत जे काय करायचं ते व्यवस्थितपणे करून टाकू.